खेकडा आहे, पकड पकड पकड, सोडू नको सोडू नको सोडू नको. खेकडा भेटलाय, खेकडा भेटलाय, खेकडा भेटला. आमट्या आई शपथ, एक नंबर.
हा खेकडा आहे.
थांब थांब, दाखव नीट बघू दे सर्वांना, उलटा करून दाखव, सोडू नको फक्त. निक्यास आहे का? एकच नंबर रे, छान भेटला, मस्त. आंगडे मोडले डायरेक्ट. भेटला काय?
मस्त.
मस्त, सुरुवात मस्त झाली रे. दाखव, तू दाखवत नाही रे लोकांना. अरे आई शपथ, तोंडात माती पडली. गेला गेला, चल भेटेल परत जीवदान. आई शपथ, दोन हातात दोन, एकच नंबर.
दोन.
गुरुल ना?
हा गुरुल. तुम्ही बाण काही बोलता आम्हाला माहित नाही आहे.
हा. अरे वा, तिथेच उड्या मारत होता, मस्तच. अस्सल फडफडीत खाजनी मासे आपल्याला बघायला मिळते. डिझाईन बघाय भारी आहे ना. गुरुलला जवळ ना बघा, एकदम जवळ ना. पापलेट सारखा हा मासा असतो ना भाई. आता त्याचा आवाज बघा, या शेमल्यामध्ये टाकला ना का त्याचा आवाज फडफड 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 येतो. नमस्कार मित्रांनो, मी नितेश साखळे, तुमचा फेवरेट नीतू. माझ्या आजच्या या विशेष आणि अनोख्या एका ब्लॉगमध्ये तुमचा मनापासून आणि गहिरे स्वागत करतोय. तर आज आम्ही आलोय आपल्या खाजनामध्ये, तिला आपण खाडीसुद्धा बोलतो. या खाडीमध्ये आलोय आपण, नदीच्या बाजूलाच आम्ही उभे आहोत. आणि आज आम्ही रापणीचे मच्छी, रापणीचे मासे पकडण्यासाठी आलोय. तर माझ्यासोबत अमोल दादा आहे, निकी आहे, भाई आहे आणि स्वप्नील. तर आम्ही कुठल्याही प्रकारचा जाळा न वापरता आज मच्छी पकडणार आहोत. तर फक्त स्वप्नीलने गरवण्यासाठी जाळा आणि एक गळ आणलेली आहे आणि बाकी सर्व हाताने रापून मासे पकडणार आहेत. ही अनोखी एक पद्धत आहे, तिला रापणीचे मासे बोलतात. खाली उतरून हाताने मच्छी पकडली जाते. मग त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मासे, मग ते खेकडे असतील, बोळे असतील किंवा कोलंबी असेल, असे अनेक प्रकारचे मासे असतात. तर आता आपण चाललोय रापणीचे मासे पकडण्यासाठी. त्याची जोरदार तयारी चालली आहे. कमरेला त्यांनी शेमला बांधलेला आहे. ही एक वेगळी पद्धत आहे की मच्छी हातात पिशवी न पकडता डायरेक्ट कमरेला तो शेमला बांधला जातो. एक कापड असतो तो बांधला जातो आणि पूर्ण काळजी घेतली जाते. पायात सुद्धा सॉक्स वगैरे घातले जातात, कारण घोटल्याचे कच वगैरे लागते, त्यामुळे ते घातले जातात. तर चला आपण जाऊया डायरेक्ट नदीमध्ये, तिथे भेटूया रापणीचे मासे पकडताना. आता आपण रापणीच्या मच्छीला चाललोय ना, मग त्याची तयारी चालली आहे आणि भाई आता तो बांधतोय, त्याला शेमला बोलतात, कमरेला बांधला जातो.
तुमच्याकडे या पद्धतीला काय बोलतात हे नक्कीच कमेंट करून सांगा.
रापणीची मच्छी पकडली का ह्याच्यामध्ये टाकायची. बांधण्याची पण एक प पद्धत आहे.
हातामध्ये पिशवी नको नाही मग?
नाही, पिशवी नाही लागत. डायरेक्ट मच्छी पकडली का डायरेक्ट याच्यामध्ये टाकायची.
पिशवीची गरज नाही. अच्छा, खूप सुंदर असा नजारा पाहायला मिळतोय. सकाळचे वाजले साडेसात आणि साडेसात वाजता पक्ष्यांचा आवाज आणि त्याचबरोबर हिरवा निसर्ग. रात्रीचा खूप पाऊस पडलेला आणि आत्ता थोडा थांबलेला आहे पाऊस. चला जाऊया. तर आपल्या खाडीतली ही पहिली उघडी आहे आणि ह्या पहिल्या उघडीच्या इथून आपण आता पुढे चाललोय आणि इकडे पूर्ण नदी गेलेली आहे. काही ठिकाणी मोरी बोलतात, आम्ही उघडी बोलतो ह्याला. स्वप्नील फक्त गरवायला बसणार आहे, त्यासाठी तो झिल्याने कोलंबी पकडते छोटी, की ती गळीला लावून मासे पकडण्यासाठी. तर स्वप्नीलला भेटली कोलंबी छोटी. तर आता आपण पुढे जाऊया. आपण रापणीच्या मासेला जातोय, त्याला इथे मासे गरवायचेत. आता आपण दुसऱ्या उघडीजवळ चाललोय आणि या दुसऱ्या उघडीच्या इथूनच उतरायचं आहे आपल्याला.
इथूनच उतरू.
इथूनच उतरायचं ना भाई?
हा, इथून.
तर आता आपल्याला या नदीतून उतरायचं आहे. पूर्ण तयारी झाली, हातात ग्लोव्ज, पायात बूट, कमरेला शेमला बांधलाय. शेमल्याला काय बोलतात ते तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. पाय घसरतोय, सावकाश.
आमच्याकडे आमच्या इकडे शेमळा बोलतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा आम्हाला नक्की कमेंट करून.
फक्त हाताच्या मदतीनेच मच्छी पकडली जाते ही, कुठल्याही प्रकारचा जाळा वगैरे नाही आहे. भाईने सुरुवात केली, पूर्ण घबीत हात घातला जातो. भीती नाही वाटत का रे? भीती नाही वाटत?
नाही नाही, भीती काय नाही.
हाताला काय लागेल?
आपली सवय झाली आहे ना, काय वाटत नाही.
हा,
भीती वगैरे
पण हाताला कुठला पण मासा प- भेटतो ना.
कोणता पण मासा खेकडा वगैरे असला तरी पण
आणि तो धरला मग, धरला मग
हा धरला तरी पण का- काढतो त्याला.
<laughs> रोजची सवय झाली ना.
अं, आपली भवानी झालेली आहे छोटीशी.
अरे भाईने काढली, काढली रापून ना.
तर आपण
छोटीच झाले पण मस्त. पायाखाली आले का ते? पाया, हा
दगडी खाली होती, दगडीच्या खाली बाजूला होती.
हो काय. पहिलीच सुरुवात केली भाईने.
नितेश
भेटली का? अ, भाईला भेटले मच्छी परत एकदा. येते का हातात? बऱ्याच प्रयत्नानंतर भाईने मच्छी काढली बघा. राप रापून रापून काढलेली मच्छी.
त्याला बोलतात गोबरा, गोबरा गोबरा.
कुठला आहे दाखव दाखव इकडे. गोबरा, गोबरा मासा बघा कसा आहे.
हा, तो लगेच हातातून सटकतो.
हा ना,
काय रे निघा.
कोणता मासा आहे रे? चेती. चेती चेती मासा छोटासा असतो, तो भेटलाय. जाऊया पुढे, पुढे भरपूर मोठे मासे भेटतील. वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज आपल्याला इथं ऐकू येत असेल. खूप छान वाटतोय सकाळचा वातावरण. भेटला काय? अरे वा, मच्छी आहे.
मच्छी आहे मच्छी.
नीट पकड.
गुरुल.
हे बघा कोणतं आहे, बाण ना? तुम्ही काय बोलता?
गुरुल.
थांब एक मिनिट.
मला हात टाकलेला आहे, गेला तिथला बघ असं.
हा बघा, हात टाकून काढला बिळातून. ह्याला गुरुल बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात हे नक्कीच कमेंट करून सांगा ह्या माशाला.
हो
काही लोक बाण पण बोलतात मला वाटतं.
हो, बांध पण काही लोक बोलतात.
हां
नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
हां, तुम्ही मच्छी पकडत राहा.
सबस्क्राईब पण करा.
कोलंबी दाखव, कोलंबी बघा, ब्लॅक कलरची आहे. ब्लॅक कोलंबी, टायगर, ब्लॅक टायगर.
टायगर.
टायगरला मोठी असते ना एकदम. नाही काय भेटतंय काय? अरे वा मस्त. काय आहे रे?
बोल.
दाखव. उभी धर ना, उभी.
पाडायची.
हातातून सरला तर तोंड दाखव. हा, शेगाची मच्छी.
तिथे एक मला टायगर भेटलेले आहे.
अरे एक नंबरच भाई. दाखव, टायगर मस्त आहे. भाईला टायगर भेटली हा. मस्त, भरपूर मोठी आहे. सुरुवात झाली आहे आता इथे चांगली. अमोल दादानी काढलाय खेकडा. छोटा आहे, मस्त. सुरुवात चांगली झाली आहे. भेटला काय?
मस्त
मस्त, सुरुवात मस्त झाली रे. दाखव. तू दाखवत नाही रे लोकांना. अरे
झालं.
आई शपथ, तोंडात माती पडली. गेला गेला, चल भेटेल परत. जीवदान
पुढं भेटतील पण चालायला लागेल नक्की. हवा एक भेटला.
चालू दे. आई शपथ, हा मोठा मासा आहे रे.
हाय मोठा आहे. गुरुल गुरुल.
दाखव दाखव. हा गुरुल भेटला. आता चांगली सुरुवात झाली. मिलिटरी ट्रे ट्रेनिंग असते ना तशी आहे ना तुमची ही कसरत.
सेम. दोन गेले.
निक्याने पकडलाय मासा, तो दिसत पण नाही मासा. दाखव, सुटतो ना हातातून.
मग ते लगेच लय चालाक असतो तो.
बोल. आई शपथ, दोन हातात दोन, एकच नंबर.
दोन.
गुरुल ना?
हा गुरुल. तुम्ही बाण काही बोलता आम्हाला माहित नाही आहे, पण तुम्ही बघा काय आमच्याकडे गुरुल बोलतात, नक्कीच बघा.
हा, <laughs> तुमच्याकडे काय बोलत असेल तर नाव पाठवा नक्कीच. एक नंबरच. दोन हाताने सुरुवात झालेली आहे, एक हाताने नाही दोन हाताने. आता अमोल दादाचा जो शेमला बांधला आहे त्याच्यामध्ये मासे टाकतोय. फडफडीत फडफडीत आवाज देतात, आवाज देतात ना.
हम्म.
त्याचप्रमाणे निक्या पण कस लावून आहे, कंबर कसून करतोय. भेटतोय भेटतोय, भेटला भेटला भेटला, काहीतरी भेटलाय नक्कीच.
भेटला खेकडा वाटतोय, मोठा आहे.
आ कडक का कडक. <laughs> तीन वेळा फसवला माशाने, त्याच्या हातातून सुटतोय रे.
बा खेकडा ये आई.
खेकडा आहे, पकड पकड पकड, सोडू नको सोडू नको सोडू नको. खेकडा भेटलाय, खेकडा भेटलाय, खेकडा भेटला. आमट्या आई शपथ, एक नंबर.
हा खेकडा आहे.
थांब थांब दाखव, नीट बघू दे सर्वांना, उलटा करून दाखव, सोडू नको फक्त. निक्यास आहे का? एकच नंबर रे, छान भेटला मस्त. आंगडे मोडले डायरेक्ट. खेकडा मला पाहिजे.
हो तुला दे मच्छी, तुला भेटला.
भेटला काय? दाखव नको बाबा, तू तुझ्या हातात भेट राहत नाही. भेटला काय? एक नंबर. फडफडतोय बघ काय तो, गुरुलच आहे ना?
गुरुल.
अरे वा मस्त सुरुवात झाली. तुम्ही बोलतच होता त्या गबीला भेटेल इथे. तो एकटाच पकडतोय तिकडे गपचूप गपचूप, दाखवत पण नाही. दोन दोन हातात आहे. हो निक्याला भेटतोय पण दाखवत नाही, कारण का ते दाखवल्यावर मासे सुटतात त्याच्या हातातून, तो त्याला फसवून जातात.
तो
आय शपथ, केवढा मोठा होता रे.
मोठा होता असं की पुढे होते,
भारी भारी, ते त्या साईडलाच आहे, पण गुरुलच होता.
गुरुलच आहे.
केवढा उडाला. भेटला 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 भेटला. याला बोयच भेटतात जास्त. दाखव नको बाबा तू. <laughs>
हा गुरुलच आहे.
भेटला? हाताखाली आहे का पायाखाली आहे? मगाचपासून चकवा देतोय ना. दाखव. अरे बाप रे, पापलेट आयटम आहे, पापलेटची
एक नंबर.
हा मोठा पीस भेटलेला आहे
साईज आहे. गुरुल
गुरुल.
भाई का आहे का नाही?
हा पण एक
अरे तो उडाला. कसली मच्छी उडी मारते रे. भेटते भेटते भेटला. तांबूस, तांबूस मासा भेटलाय. हम्म मस्त. तांबूस म्हणजे तांबड्या कलरचा रंग असतो म्हणून.
लाल कलर असतो. बघ आता एक भेटला.
भाईला एक भेटलाय, गुरुलच आहे.
निक्या काय भेटते का नाही?
हाताला अजून लागलाय ना.
अहो इथे उडी मारली.
मला वाटलं खेकडा.
खेकडा नाही, छोटा मासा होता. हातातली मच्छी दाखवतानाच पडले दोन तीन वेळा.
हा बघ, गावला त्याला.
आणि भाईने एकदा परत काढलाय बघा, गुरुलाच काढलाय. पाट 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 मासा मस्त वाजतो ना. अमोल दादाने इशारा केलाय, अमोल दादाला लागलाय दोन. अरे सावकाश. अरे इथे दगड आहे बघ माझ्या पायाखाली, इथे असतील. रेवस आहे.
इथे बाजूला
अरे दगडी आहेत जाम मोठ्या.
होते.
या दगडीलाच आहे तो मच्छी.
इथे इथे सावकाश, इथे इथे दगडी आहेत, बूट आहेत तिथे. अबे इथे आहेत दगडी. हां, अमोल दादाला भेटलाय दुसरा पण, दोन हाताने काढतोय. हा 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 दाखव.
तांबूस.
तांबूस आणि एक, दोन्ही तांबूस आहेत.
दोन्ही तांबूस आहे.
याला माराई पण बोलतात किंवा महारे पण बोलतात. हे या वरच्या बाजूला झालीमध्ये भेटतात. कोयती किंवा अशा खुरपी असतात त्याच्याने हे काढले जातात. याचा चांगल्या प्रकारे रस्सा केला जातो आणि चण्याचं पीठ लावून आहे ना मस्तपैकी भजीसारखे फ्राय केले जातात. याला काय बोलतात तुमच्याकडे हे नक्कीच कमेंट करून सांगा. अरे भीती वाटते रे रापायला. बोलून. अरे एक भेटलाय, एक भेटलाय रे, भीती वाटते पकडायला.
अरे आज मी तुला एक भेटलेला आहे. अरे वा, एक नंबर, जबरदस्त काढला हा मच मासा.
पहिल्यांदाच काढतोय पण भीती वाटते भरपूर हात घालताना, कारण काही हातात नाहीये माझ्या.
हा गुरुल. <laughs>
यांनी ग्लोव्ह वगैरे घातले.
तरी तरी डेअरिंगने पहिल्यांदाच काढलेला मासा आहे.
पहिल्यांदाच भेटलाय.
एकच नंबर.
बघतो एकदा ट्राय करून.
आणि एक काढलेला आहे.
अरे एक भेटलाय, भेटलाय भेटलाय.
भेटला? अरे वा,
अरे एक छोटासा मासा आहे,
अरे वा, काय का बोय बोय,
बोय
हा काढला निसली.
मस्त, एक नंबर.
चावला काय?
पाखरू असेल.
हा
व्हाईट कोलंबी बघा, ही व्हाईट कोलंबी आहे ना, ही जिल्ह्यामध्ये किंवा बारीक जाळ्यामध्ये असतं ना त्याच्यामध्ये सापडते.
हो, आई ठेवली. कसली चावतो.
आणि ह्याचा रस्सा लय भारी होतो, टेस्टी.
रस्सा.
गरम गरम भात आणि व्हाईट कोलंबीचा रस्सा हे आपल्या कोकणामध्ये ना लय फेमस आहे.
हा.
भेटला भेटला भेटला.
हम्म.
मला भीती वाटते रे. इकडे पण सुरुवात
सुरुवात झालेली आहे.
दाखव. मोठा पीस आहे रे. गुरुल भरपूर भेटतात इथे आणि चांगली सुरुवात झाली. दुसऱ्या पळामध्ये आलोय. हे असे छोटे छोटे पळ असतात, तिथे रापून काढली जाते मच्छी.
हा बघ, शिंकी शिंकी काढ, मोठी आहे.
शिंगटी काय लागली काय? बापरे, शिंगटीला पण भारी पकडले. शिंगटी पकडणे सोपा नाही, काटेला डेंजर असतात.
शिंगटी पकडले भाईने. काटा लावला नाही काय?
काटा लावला ना.
अरे पिवळ्या कलरची आहे.
हम्म.
चांगली आहे.
हो काय, नेमकेच लोक खातात शिंगटी.
भेटला.
भेटला, भरपूर प्रयत्नानंतर भेटला शेवटी, बिळात हात घालून काढला. दाखव. अरे खूप मेहनत पण आहे याला आणि मजा पण येते. आतमध्ये शिरून काढायचं असतो.
आरामात रापा दोन चार लाख.
भेटला का पायाखाली? अरे वा, एकच नंबर.
मोठं पीस.
पीस पण मोठा आहे ना. अरे वा, तिथेच उड्या मारत होता. मस्तच. अस्सल फडफडीत खाजनी मासे आपल्याला बघायला मिळते. डिझाईन बघा भारी आहे ना. गुरुला जवळ ना बघा, एकदम जवळ ना. पापलेट सारखा हा मासा असतो. निक्याच्या कानपडात बसला, माशाने मारला कानपडात. <laughs> दाबला बघ, भेटला.
हे कसे माझे आहे?
भेटला.
खेकडा आहे, चावला का काय?
चावला तर काय,
सावकाश पकड. मोठा आहे का छोटा आहे?
दोन दोन
दोन आहेत.
एक वरून चावत गेला.
हे जा सपोर्टला जा त्याला
घेऊ.
साईडला. खेकडा भेटलाय बघा. हा छोटाच आहे पण दोन होते बोललास ना.
हो, वरती चावला.
बोटाला चावला होता ना आता.
हम्म.
दाखव
हा बघ.
इकडे इकडे असं उलटा दाखव. छोटा खेकडा आहे, चावला त्याच्या.
कुठे गेला का?
दोन होते,
एक वरतून चावत गेला.
नरमादी असेल.
आता असा असा हात आहे.
अरे मांडीवर येऊन बसला याच्या. मांडीवर येऊन बसून ते उडी मारले ना. अरे नाही, थोडा शूट नाही, शॉर्ट व्हिडिओ चालू होती ना, शूट नाही भेटला. मस्त मांडीवर आलेला मासा
लागला
लागला.
आणि घुसला.
काय बिळ आहे का दगड आहे? हा बघ, काढला शेवटी, मांडीवर येऊन बसलेला. आता घरी निघालोय आम्ही आणि या पाण्यातून पुढे असं चालत चालत चाललोय. मस्तपैकी थाईज वगैरे एकदम जबरदस्त होतात. पूर्ण व्यायाम होतो हा शरीराचा पाण्यातून जाता जाता, चिखलातून. संध्याकाळी पाय पूर्ण धरणार आहेत, कारण ज्याला सवय आहे ना त्याला काही प्रॉब्लेम नाही. या लोकांना सवय आहे ना, आपल्याला दम सुद्धा लागतो, पाय दुखतात, पूर्ण अंग पेन होणार आहे, कारण ती रोजची सवय नाही आपल्याला. आपण कधीतरी येणार.
मी घरी निघालोय, जाता जाता आम्हाला हे वाटेत होले भेटले. हे भवऱ्यासारखे असतात बघा, तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच कमेंट करून सांगा.
चला
होले बोलतात. आम्ही बघा किती जमवले, दाखव नाही का, हे बघा भाईने पण जमवले.
माहिती टाकलेस का?
आणि हे औषधी असतात, ज्याचे पाय वगैरे वळतात ना, दुखतात वगैरे पाय, नक्कीच खावे की याच्यासाठी गुणकारी येते.
त्याच्यासाठी गुणकारी.
हे बघा औषधी आहेत.
होय का?
हे फोडून आहे ना ह्याच्यातला मांस काढला जातो आणि त्याचा रस्सा बनवला जातो.
चला या पाणी तुंबले.
जाता जाता बघा बोय शेगाची मच्छी, जाता जाता हे भरतीवर आता चढतंय, पाणी भरपूर चढतंय ना, त्याच्यावर हे भेटलेले आहेत. जाता जाता तीन चार पकडले त्याने.
हम्म.
जमिनीतून पाणी बघा कसं येतोय, भरतीचा पाणी बघा. तर आम्ही आता जागेवर पोचलोय. आमच्या गाड्या इथे पार्क केल्या होत्या आणि स्वप्नील गरवत होता, येतोय. स्वप्नीलला पण थोडीफार मिळाले मच्छी. अमोल दादाची मच्छी बघा किती आहे, खेकडा पण आहे, दोन खेकडे आणि बाकीचे बाण आहेत. आणि आम्ही होले पण जमवलेत, होले जमवलेत. होल्यामध्ये खाली मच्छी सुद्धा आहे भाईची. आम्ही खतरनाक भेटली. तुला किती भेटली?
मला तीन शिंगट्या या चौघ मोठ्या आहेत.
<laughs> तीन शिंगट्या फक्त. हा रे, पकडलेली मच्छी
मला काय नाही भेटले तीन.
फडफडते अजून बघा, मच्छी जिवंत आहे. आणि आता आम्हाला ना, ए गेला गेला खेकडा गेला खेकडा गेला, पकड पकड.
खेकडा नाही.
आता आम्ही सर्वजण एकत्र आलोय, खाली खूप दमून आलेलो आहे खाजनातून. आणि आता आम्ही आता इथे थोडाफार नाश्ता आणला होता घरून.
हा नाश्त्याची तयारी चालू आहे. आता मस्तपैकी कांदा, लिंबू, मिरची मिक्स करून.
बोलायला शिकला बोलायला शिकला.
हा हम्म, हम्म.
आणि बाहेर येऊन ना असा नाश्ता करायला वगैरे मस्त वाटतो. भूक लागली भरपूर, चिखलातून पाण्यातून चालून. कांदा फुटलेला आहे, चिरून घेतो नंतर छान दाखवायला.
आता आमची नाश्त्याची तयारी चालू आहे. आमचे नितेश टाकले युट्यूबवर.
मस्त की लिंबू पिळून घेऊया आपण. तर आता आपला सर्व तयार आहे. मस्तपैकी चिवड्यावर या फरसांवर आपण ताव मारूया.
आणि खाडीतली मजा इथं वेगळीच असते नाश्ता करण्याची.
तोय मस्तपैकी केळीच्या पानावर फरसाण आणलेला आहे आणि कांदा, लिंबू, मिरची त्याच्यामध्ये टाकून एक नंबर लागतोय. खाजनातून दमून आल्यावर ना असा नाश्ता भेटला तर अप्रतिम. तर मग खाजनातील रापणीचे मासे पकडण्याची अनोखी पद्धत ही पाहून तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.